जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज चालू असलेल्या भव्य आणि दिव्य अशा दोस्ती केसरी मैदान चोराडे या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या गटात पळाला व गटपात झाला की नाही हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा आणि वाटेगावकरांचा बादल गट क्रमांक बारामध्ये पळाले. तर मित्रांनो, गट क्रमांक बारामध्ये कडेने पळून सुट्टा निकाल घेत सेमीसाठी सर्जा आणि वाटेगावकरांचा बादल पास झाले आहे. तर मित्रांनो, सर्जा आणि बादलला सेमीसाठी खूप सारे शुभेच्छा. मित्रांनो, असेच नवीन अपडेटसाठी चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.